आणि बातमी आहे ऑपरेशन सिंदूर संदर्भात नाना पटोले यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याची. ऑपरेशन सिंदूर म्हणजे कम्प्युटर गेम होता, नाना पटोलेंनी हे वक्तव्य केलेलं आहे आणि त्यामुळे आता वाद उफाळून येतोय. ऑपरेशन सिंदूरची माहिती सरकारनं आधीच पाकिस्तानला दिली होती असं सुद्धा नाना पटोले म्हणतात. पाकिस्तानला आधीच माहिती दिल्याची परराष्ट्र मंत्र्यांनी कबुली सुद्धा दिली आहे आणि त्यामुळेच ऑपरेशन सिंदूर कम्प्युटर गेम वाटतो असं सुद्धा नाना पटोलेंनी म्हटलंय.
विदेश मंत्री ने जो वक्तव्य किया उसमें भी एक बात स्पष्ट हुई कि पहले ही पाकिस्तान को बताया गया कि हम कौन से कौन से जगह में टारगेट कर रहे हैं, वहां से आपके लोगों को हटा दो. तो इसका मतलब है कि कंप्यूटर में जो छोटे बच्चे गेम खेलते हैं वो गेम खेला गया और जो आतंकवादियों ने हमारी बहनों का सिंदूर छीना था उनके बारे में देश के प्रधानमंत्री ने क्यों नहीं बात रखी, ये भी सवाल देश की जनता के सामने है.
आणि याच नाना पटोलेंनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर बावनकुळेंनी त्याला प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळालं. मन आणि मेंदू भ्रष्ट झालेला नेता म्हणजे नाना पटोले असं वक्तव्य बावनकुळे यांनी केलंय. ऑपरेशन सिंदूर कम्प्युटर गेम नाही तर पाकिस्तान दहशतवाद्यांवर केलेली धाडसी कारवाई होती. नाना पटोलेंच्या टीकेला चंद्रशेखर बावनकुळेंनी असं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. शत्रूंच्या मनात भीती निर्माण करणाऱ्या मोहिमेची टेहाळणी म्हणजे संपूर्ण भारतीयांचा अपमान असल्याचं बावनकुळे म्हणालेले आहेत. तर ऑपरेशन सिंदूर कम्प्युटर गेम नाही असं सुद्धा बावनकुळेंनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. पाक दहशतवाद्यांवर धाडसी कारवाई केल्याचं सुद्धा बावनकुळे म्हणाले. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, ऑपरेशन सिंदूर पार पडलं, मात्र त्यानंतर आता टीका टिप्पण्या होताना पाहायला मिळत आहेत, कसं बघायचं या सगळ्याकडे?
श्रद्धा, ऑपरेशन सिंदूरवरून जे विरोधक आणि सत्ताधारी आहेत त्यांच्यातील वाद किंवा एकमेकांवर कुरघोडी करण्याचा जो प्रयत्न आहे तो कुठेतरी थांबत नसल्याचं दिसून येत आहे. ऑपरेशन सिंदूरवरून काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि नेते नाना पटोले यांनी पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केलेले आहेत. कारण ज्या प्रकारे ऑपरेशन सिंदूरची माहिती पाकिस्तानला अगोदरच देण्यात आली होती आणि यावर त्यांनी उल्लेख केलेला आहे विदेश मंत्रालयाचा, त्यामुळे हा काही कम्प्युटर गेम असल्यासारखं भारत आणि पाकिस्तान ऑपरेशन सिंदूरवर खेळल्याचा टीका जी आहे ती नाना पटोले यांनी केली होती. मात्र आता याला चोख उत्तर जे आहे किंवा त्यावर नाना पटोले यांच्यावर कडवट टीका जी आहे ती प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेली आहे. हा ऑपरेशन सिंदूर हा काही कम्प्युटर मध्ये लहान मुलांचा गेम नसून ते भारतीय शौर्याचं प्रतीक असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे आपल्या एक्स पोस्टद्वारे. त्यामुळे काँग्रेस ज्याप्रमाणे वारंवार ऑपरेशन सिंदूरचा असेल किंवा शहीदांचा अपमान करत असेल, त्यामुळे पाकिस्तान आणि काँग्रेस हे काही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत की काय असाही प्रश्न उपस्थित करत काँग्रेसवर जोरदार टीका केलेली आहे. त्यामुळे आता या काँग्रेस आणि भाजपमधील जो ऑपरेशन सिंदूरवर वरील जो वाद आहे तो आणखी कुठपर्यंत जातो, आणखी काय प्रतिक्रिया येतात, दोन्ही पक्षाकडून काय प्रतिक्रिया येतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. श्रद्धा.
आणि याच प्रतिक्रियांकडे लक्ष असेल, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी जितेंद्र.